राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी आता उरली नाही. या महाविकास आघाडीची इंडिया आघाडी मी होऊ नये याची काळजी घेणार आहे असं थेट विधान वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केलं आणि तेही नाना पटोले, संजय राऊत यांच्यासमोर. प्रकाश आंबेडकर असं का म्हणाले, तर स्थापन झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच इंडिया आघाडी विखुरताना दिसतीये. यातला सर्वात मोठा धक्का दिला तो nitishkumar आंनी. त्यांनी इंडिया आघाडीमधून बाहेर पडत भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि इंडिया आघाडीत पहिली मोठी फूट पडली. एक वेळ अशी होती की त्यांच्याकडे इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून पाहिलं जात होतं आणि आज ते भाजप सोबत आहेत. त्याच्या आधी mamata banerjee यांनी तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये लोकसभा निवडणूक स्वबळावरती लढवणार असल्याचं विधान केलं होतं. जागा वाटप हा mamata banerjee यांच्या या भूमिकेमागचा कळीचा मुद्दा ठरल्याचंही समोर आलं होतं. तर दुसरीकडे अरविंद केजरीवालही इंडिया आघाडीपासून फारकत घेणार असल्याचं सांगण्यात येतं आणि त्याही मागे जागा वाटपाचंच कारण आहे. थोडक्यात या घडामोडी संकेत देत आहेत की इंडिया आघाडीमध्ये सर्व काही आलबेल नाहीये आणि यामागचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे जागा वाटपाचं. कोणत्या राज्यात कोणता पक्ष किती जागा लढवणार आहे यावरूनच संघर्ष सुरू आहे. असे कोणते राज्य आहेत ज्या राज्यांमधलं जागा वाटप हे इंडिया आघाडीच्या फुटीला कारणीभूत ठरू शकतं, हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. यातील पहिला वाद समोर आलाय तो पश्चिम बंगालमधील लोकसभेच्या जागांचा. यात वाद आहे तो काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमध्ये. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या 42 जागा आहेत. यामध्ये तृणमूलचे 22, भाजपचे 18 आणि काँग्रेसचे 2 खासदार आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 10 ते 12 जागा हव्या आहेत, मात्र तृणमूलकडून फक्त 2 जागा दिल्या जात आहेत. पश्चिम बंगालचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अधीर रंजन चौधरी यांनी तृणमूलला यावरती उत्तर दिलंय की आम्हाला टीएमसीच्या दयेची गरज नाहीये, तसंही तृणमूल आणि भाजपचा पराभव करूनच 2019 मध्ये आम्ही 2 जागा जिंकून आणल्या होत्या आणि काँग्रेसला निवडणूक स्वबळावरती कशी लढवायची हे माहिती आहे. काँग्रेसकडून हे उत्तर येताच mamata banerjee यांनी स्वबळाचा नारा दिला. त्यांनी लोकसभेच्या 42 जागांवर उमेदवार उतरवणार असल्याचं विधान केलं आणि लोकसभा निवडणुकीत भाजपला टक्कर देण्याइतकी ताकद आमच्याकडे आहे, तुम्हाला भाजप विरोधात लढायचं नसेल तर त्या जागा आम्हाला द्या, आम्ही लढू असं म्हणत लोकसभेच्या या जागा वाटपाला होणाऱ्या दिरंगाईवरून mamata banerjee यांनी काँग्रेसला जबाबदार ठरवलं. इंडिया आघाडीमध्ये असणाऱ्या इतर पक्षांमध्ये इतर राज्यांमध्ये जागा वाटपाची स्थिती कशी आहे ते पाहूयात. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसला 25 जागांवर निवडणूक लढवायची आहे, पण समाजवादी पक्ष यासाठी तयार नाहीये. उत्तर प्रदेशमधील लोकसभा जागा वाटपाच्या मुद्द्यावर 12 जानेवारी रोजी काँग्रेस आणि समाजवादी पक्षाची बैठक होणार होती, पण ती अजून तरी काय पार पडलेली नाहीये, कारण UP बाबत काँग्रेस पक्षाचा रोड मॅप अजूनही स्पष्ट नव्हता, त्यामुळे ही बैठक पुढे ढकलावी लागली. असं असलं तरी दोन्ही पक्षांमध्ये वादाचा मुद्दा असा आहे की काँग्रेसला UP मध्ये 20 ते 25 जागांवर निवडणूक लढवायची आहे, तर सपा 10 पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाहीये, कारण समाजवादी पक्षाला स्वतःला 60 लोकसभेच्या जागांवरती निवडणूक लढवायची आणि सपाचा मित्रपक्ष RLD ला 5 जागा द्यायच्या आहेत. अशी परिस्थितीत राज्यात काँग्रेसला फक्त 15 जागा उरतील, पण तरीही सपा 10 जागा देण्यावर ठाम आहे आणि यामुळे सपा आणि काँग्रेसमध्ये चलबिचल सुरू आहे. पंजाबमध्येही अशीच काही परिस्थिती आहे. काँग्रेसने राज्यातल्या 8 लोकसभा जागांवर दावा केलाय, पण त्या 8 जागा द्यायला आम आदमी पक्ष तयार नाहीये. त्याचं काय की पंजाबमध्ये लोकसभेच्या जागाच 13 आहेत. या 13 पैकी 8 जागांवर काँग्रेसचे खासदार आहेत. स्वाभाविकपणे काँग्रेस या 8 जागांवर दावा करत आहे, पण भले इथं काँग्रेसचे खासदार निवडून आलेत, मात्र पंजाबमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर आम आदमी पक्ष काँग्रेसला इतक्या जागा द्यायला तयार नाहीये. मागील डिसेंबरमध्ये अरविंद केजरीवाल यांनी पंजाबमधल्या एका रॅलीमध्ये आम आदमी पार्टीच्या सर्वच्या सर्व 13 लोकसभा जागा लढवणार असल्याची घोषणा केली आणि पक्षाला जिंकून देण्याचंही आवाहनही त्यांनी जनतेला केलं होतं. ही घोषणा तेव्हा झाली जेव्हा इंडिया आघाडीमध्ये एव्हाना 3 बैठका यशस्वीरित्या पार पडल्या होत्या. आघाडीत सर्व काही आलबेल असल्याचं दाखवण्यात येत होतं, तेव्हा केजरीवालांनी पंजाबमधल्या सर्वच्या सर्व 13 लोकसभा जागांवर दावा केलेला, पण सिटिंग खासदार असल्याचा संदर्भ देत काँग्रेसही यावरून मागे हटायला तयार नाहीये. अशात पंजाबमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचंही म्हटलं जात आहे. मात्र निवडणुकीपूर्वी जर अकाली दल आणि भाजप पुन्हा एकत्र आले तर आप आणि काँग्रेस पुन्हा एकत्र लढवण्यावरती चर्चा करू शकतात. हरियाणामधील स्थिती काय ते सांगते. तर आम आदमी पक्षाला हरियाणातही निवडणूक लढवायची आहे, पण काँग्रेस एकही जागा देण्याच्या बाजूने नाहीये. हरियाणामध्ये आपने 2 ते 3 जागांवर निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे, मात्र इथेही काँग्रेस आम आदमी पक्षाला एकापेक्षा जास्त जागा देण्यासाठी तयार नाही. हा तिढा सुटत नसल्यामुळं हरियाणा राज्यातील दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी पक्ष नेतृत्वाला आघाडी न करण्याचा सल्ला दिलाय. दुसरं कारण म्हणजे आम आदमी पक्षासोबत आघाडी केली तर पक्षाचं विधानसभा निवडणुकीत नुकसान होण्याची भीती प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी व्यक्त केली. यामुळे हरियाणा संदर्भात अजून तरी काहीही स्पष्टता आलेली नाहीये, पण काँग्रेस इथं एकट्याने लढणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. गुजरातमधली परिस्थिती पाहायची झाल्यास गुजरातमध्ये लोकसभेच्या एकूण 26 जागा आहेत. इथे आम आदमी पक्षाने 2हून अधिक जागा मागितल्या आहेत, मात्र काँग्रेस आपला किमान 2 जागा देण्यास तयार आहे. दरम्यान 2022 सालच्या डिसेंबर महिन्यात गुजरातमध्ये विधानसभा निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत काँग्रेस आणि आम आदमी पार्टीने एकमेकांविरोधात उमेदवार उभे केले होते. या निवडणुकीत काँग्रेसने 17 तर आम आदमी पक्षाने 5 जागांवर विजय मिळवला होता. विधानसभेतली गणितं पाहूनच लोकसभा जागांवर वाटाघाटी होतील अशी इथनं माहिती मिळतीये. केरळमध्ये एकूण 20 जागांपैकी काँग्रेस 16 जागा लढू शकतं आणि उर्वरित आघाडीचे पक्ष 4 जागा लढवतील असं सांगितलं जात असलं तरीही इथं काँग्रेस एकट्याने लढणार असल्याचा अंदाज आहे. तमिळनाडूमध्ये द्रमुक 30 जागांवर आणि काँग्रेस 9 जागांवर निवडणूक लढवण्यावरती दोन्ही पक्ष निर्णय घेऊ शकतात, मात्र 2 जागांवर हे जागा वाटप अडकल्याचं समजतंय. झारखंडमध्ये काँग्रेस झारखंड मुक्ती मोर्चासोबत निवडणूक लढवेल तर ओडिसामध्ये इंडिया आघाडीतील डाव्या पक्षांना 1 ते 2 जागा मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. गोव्यामध्ये काँग्रेस सध्या आपला एकही जागा द्यायला तयार नाहीये. त्याचं कारण म्हणजे गोव्यामध्ये लोकसभेच्या फक्त 2 जागा आहेत आणि काँग्रेसला दोन्ही जागांवर लोकसभा निवडणूक लढवायची आहे. पक्ष नेतृत्वाने राज्यातील नेत्यांसोबत चर्चा केली तर दोन्ही पक्ष गोव्यामध्ये प्रत्येकी एक एक जागा लढवण्याची शक्यता सध्या तरी दिसून येते. जाता जाता nitishkumar आंनी इंडिया आघाडीसोबत फारकत घेतली, त्यामागे त्यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि राज्यातील स्थानिक राजकीय समीकरणं जरी असली तरी यामागचं एक कारण जागा वाटपाचंही होतं. बिहार राज्याची परिस्थिती पाहिल्यास बिहारमधील 40 जागांसाठी काँग्रेस, जेडीयू, आरजेडी या तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू होती. जेडीयू आणि काँग्रेसमध्ये वाद होता. जागा वाटपाबाबत जेव्हा बैठक झाली तेव्हा जेडीयूने त्या बैठकीत जेडीयूला 17, आरजेडीला 17, डाव्या पक्षांना 2 जागा आणि काँग्रेसला 4 जागा देण्याचा प्रस्ताव ठेवला होता, पण हा प्रस्ताव काँग्रेसला मान्य नव्हता. राज्यातील महाआघाडीत काँग्रेस हा सर्वात छोटा पक्ष असून अन्य 2 पक्ष काँग्रेसला 5 ते 6 जागा देण्यासाठी तयार होते, मात्र काँग्रेसने 8 जागांवर दावा केला होता. या जागा वाटपावरून वाजलं आणि nitishkumar इंडिया आघाडीपासून वेगळे झाले. राहिला मुद्दा महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा. राज्यातल्या एकूण 48 जागांपैकी शिवसेना ठाकरे गटाला 15 जागा, काँग्रेसला 14 जागा, शरद पवार गटाला 9 जागा मिळाल्या आणि बाकी 8 लोकसभेच्या जागांवर तिढा कायम आहे. बाकी जागा वाटपाच्या या वादामध्ये दिल्ली अपवाद ठरेल, कारण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये जागा वाटपावरती सहमती झाली असल्याचं समजतंय. काँग्रेसने दिल्लीत 5 जागांची मागणी केली होती, परंतु दोन्ही पक्षांनी आम आदमी पक्षाच्या 4 आणि काँग्रेसच्या 3 जागांवर लढण्यावरती सहमती दर्शवली आहे. थोडक्यात आम आदमी पक्ष 4 आणि काँग्रेस 3 जागांवर लढू शकते असं सध्या तरी चित्र आहे. बाकी जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आणि पीडीपी सोबत निवडणूक लढवणार आहे. काँग्रेस जम्मूमध्ये 2 आणि लडाखमधील एका जागेवरती दावा करत आहे. अशा परिस्थितीत नॅशनल कॉन्फरन्स 2 जागांवर तर पीडीपी एका जागेवरती लढणार आहे. बाकी काँग्रेस हिमाचल प्रदेश, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आसाम, हिमाचल, कर्नाटक, केरळ, ओडिसा, तेलंगणा, उत्तराखंड या सर्व राज्यांमध्ये काँग्रेस कुणाशीही युती करणार नाही, तर स्वबळावरती लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती काँग्रेसमधल्या सूत्रांनी दिली. हे सगळे अपडेट्स होते इंडिया आघाडीत असणाऱ्या पक्षांच्या जागा वाटपाबद्दलचे. तुम्हाला काय वाटतं, जागा वाटपाचा हा तिढा इंडिया आघाडीत फूट पाडण्यासाठी कारणीभूत ठरेल का? तुमची मतं, तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि lagavbatti आहे आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.